काकीला घे, मला माझ्या तिला बोलायचं.
अंदा सुपा अशीच आहे ना, चांगले माझं घेतलंच आहे. ते पण धुवायचं. हा, ते मी सकाळच
चांगला काढ.
त्यांना घाणीत आणलं चिखलात, आता इथं पाय धुवा मग.
काय तिथं पेरड्याची फुलं, पेरड्याची फुलं म्हणलं. हे काय इथं आहे ते? आता त्याला एक एक भांडत ठेवायचं. पानं किडीन खाल्ली ना, किडीन खाल्ली पानं.
ही टोकरी घेऊन कुठे गेली?
किडीन खाल्ली तर पानं.
माझा पाय परत घाण होतो.
अगं असं दांडे सहित खुड.
दांडे मोडून आले.
हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, असं
हे काय काढली
हा, होय, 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 तसंच ठेवायचं.
असं काढायचं, हे बघ, असं असं खुडायचं.
मग तसंच ठेवायचं एक एक दांडकं.
स्लोमो मध्ये
ते मूल पुटू वाटते.
कासवा घसरल्यात.
ते बघ तिकडे आहे ते
माझा पण माझा पण येईल ना मी. एवढी बास नाही होणार.
तुम्ही आणले असाल ना?
पाय कोणाचा तरी भरला वाटतं, तुझंच काय काय?
होय? तुम्ही आणले असाल ना फुलं दुसरे?
कुठं झेंडू आणलेत.
हा हा, बरं झाली तर झेंडूची आणली ना.
झेंडू.
होय होय, एवढी दुर्वा इथं कुठं बघावं, पाणी नाही तर बरोबर. वैसे म्हणजे एक एक भांडू असं फुलांसकट ठेवायचं.
तुळस मी अशी काढली, किती पाहिजे?
वैसे एक एक ठेवायचं. का काढले आणले मी पण. तुळशीचा पण आकार का ठेवा, तुळशीचा पण मोप आहे,
ठेवले
तुळशीचा पण मोप आहे. पाहिलं का?
खाली त्याच्या खाली जाऊ
तुळशीचा पण जोट असा ठेवा असा. ते एका सगळं के- केले होते तुम्हाला कसं समजलं काय?
ते तेच की एकाच केले ना सगळं.
हं? हे तुळशीचं आहे ना, ते असं ठेवा. हा, आणि हे आहे ना मखमलीच, हे आणि मखमलीचं आहे ना, ते असं ठेवा.
ठेवले ठेवले त्याच्यात तेच ठेवले.
एक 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 मग हे मखमलीचं पण मोप आणली तुम्ही बघ, पुरा देऊ हे बघ.
मग मला असंच ठेवते सरा सरा मागे काळोख थोडा इकडं.
हे मोप आणली ते करून नको ठेवा.
यात दोन पानं कुठे ठेवली ती
काय असं पाणी ठेवा त्याच्यावर,
सुकू कशी
ह्याच्यावर ठेवा, ह्याच्यावर गुंडा ठेवा तुळशीचं.
तुळशी जर आहे का त्याच्यावर मग ते तसलं आहे.
ते पान करून ठेव मोप आहे. एक एक दे ठेवा थोडं, वैस वैसच ठेवायचं वैस. दुर्वा राहिला आता सकाळ आता ही पसरून अशी ते आता अशी एकावर एक बांधून ठेवायचं.
हे झालं पूर्ण ठेवले याच्यावर खाली याच्यावर ठेवले.
ही चुना ठेवायला.
हा झालं, हे झालं. करा इकडं हे ते करा इकडं.
बाया बाया अगं ये बाई ये ये बाया बाया ये ये अगं ये माझी बाया ये
बया ये बरा वाचायला.
काम करतो काम.
बाया ये ये.
खाल्लं का?
मग
खाली उतरू.
हा, उतर खाली, उतर खाली.
माझं काय खरं नाही.
तिकडं फिर, तिकडं फिर.
माझं काय खरं नाही.
बाबा, ते बांधलं नाही हो सगळं सुटतं सगळं धरा तू तू ताकदीन धर, नाही तर तू आमच्या सांगशील.
बांधले पण ते पुरा पाहिजे ना तेवढं.
मोरा घ्यायचं बघ तुझ्या याच्यात.
बघ, आलंय का तुझ्या? आलंय, आलंय,
हा
आलंय ना?
आलंय ना?
साडी एक हातात.
सोडू का?
बघा इकडे नीट.
ए, नीट धरा, चालू नको.
गाडीवर येशील का?
हा कुठे जाऊ?
बसली.
आता तिथं उतरायला उतराय तिथं.
आता होशील गाडीवर. होशील गाडीवर.
ते फोटो काढला असता ना आपण इथे ये, फोटो काढूया.
हा काढा फोटो. एवढं पण जड नाही.
नाही आहे ना,
नाही तसं.
थांब जरा, फोटो मारूया.
हो बाई ग, जमलं माया पोर.
सणावर आला ग, सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी. आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची भोगडी. गौर मध्ये गौर गुलाबी गौर वेड साऱ्यांना लावी ग. रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग. चला.
बाई चला ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची बुगडी. गौरबाई गौर चंद्राची कोर किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजाईची जोडी ग करेल छेडा छेडी. नणंद भावजाईची जोडी ग खेळाला आली गोडी. नणंद भावजाईची जोडी ग फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली ग बर आली, सोन पावली आली. माहेर कसलं सासर कसलं जुना जमाना गेला. आमच्या गौरीनं श्रीमुक्तीचा साज नवा हा केला. अशी पाहू नको पाहू नको ग, अशी पाहू नको पाहू नको ग, नखरा दाव नको दाव नको ग, नखरा दाव नको दाव नको ग. माझ माहेर मोलाच, माझ माहेर मोलाच, काय सांगू सासर हे राजा इंद्राच्या तोलाच. गौर सासरला आली, गौर सासरला आली, संस्काराच्या उजेडानं कशी उजळून गेली. गौर सासरला आली. आज मी जेवील उद्याला जाईल हरणीच्या चाली. आली गबर आली, सोन पावली आली. झिम्मा झिम्मा चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा. चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा. झिम्मा खेळूया तालात, झिम्मा खेळूया तालात, भावजय देते टाळी ग, नणंद हसते गालात. आली ग आली, सोन पावली आली. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपही नाचवा ग.
सुपात माझ्या वळखा हुमान, जसा गणाचा दिसतोय कान. अग चांगलं चांगलं राखून ठेवा, बंगाल बाहेर उडवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपानी नाचवा ग. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलिवलं दिस घालवलं पोर पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही याला, जोडी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, बुगडी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा कातर नाही याला, बांगडी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा, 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 कशी मी नाचू, नाच ग घुमा.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला. करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला. आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. या सख्यानो या माझ्या गौराईला सजवूया. साडी चोळी पैठणी नथ कंठी हार घालूया. सप्तरंगी फुलाच्या मोगऱ्याची वेणी शोभे तुझ्या गडोईला, शोभे तुझ्या गडोईला. या सख्यानो या अगया सख्यानो या. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला. करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला. आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
सुख घेऊन सोन पावली आली माझ्या घरी, लाडाची माझी गौराई आली ग माहेरी. आदिशक्ती माय तुझी थोरही नवलाई, तुझ्या कृपेची लेकरावर ठेव ग
आली आली गौराई आली, आली आली गौराई आली.
नवसाला पावनारी, आली आली गौराई आली.
फेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. फेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.